जोहार मंडळी, मी निकिता स्वागत करते माझ्या या ब्लॉगमध्ये. तर हा ठाण्यामधीलच ब्लॉग आहे, पार्ट 2. जर तुम्ही पहिला पार्ट बघितला नसेल तर नक्की बघा. तर मी एक्झाम देऊन आल्यानंतर खूप थकलेली होती, तर आम्ही दुपारी आराम केला आणि नंतर इव्हनिंगला फ्रेश होऊन दादा आम्हाला घेऊन निघाले होते गार्डनला. तर आमची तर घरी जायची इच्छा होती, बहीण पण सारखी सांगत होती जाऊ जाऊ, पण दुपारीच म्हटलं निघाले तर बरं होईल, नाही तर संध्याकाळी परत निघाले तर यायला जसा उशीर झाला होता तसा परत जायलाही उशीर होईल, असं करत मग आम्ही कॅन्सलच केलं. आणि दादाही सांगत होते की आले आले आजचा दिवस राहा, आता कधी परत तुम्ही येणार, असं करत मग आम्ही थांबल्या आणि मुलांना घेऊन मग आम्ही सगळेजण गेलो होतो गार्डनला. आणि वहिनीही सारख्या सांगत होत्या थांबा थांबा म्हणून, मग दादाही सांगत होते, तर थांबल्या आम्ही आणि संध्याकाळी सगळेजण आलो मग गार्डनमध्ये फिरायला. तर बाबू आणि गोलूची मस्ती इकडे चाललेली होती, तर ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
इकडे ना बाबू, इकडे बघ. बाबू, इकडे बघ, इकडे इकडे, आरव, इकडे इकडे, गोलू, हात कर.
तर माझा इकडे आज दुसरा दिवस होता, म्हणजे दुसरी रात्र होती.
गोलू, हे घे.
तर दीक्षू मला सारखी कॉल करत होती की मम्मी किती वेळ, कधी येणार, सारखं विचारत होती कॉल करून. तर म्हटलं आज नाही, मी आज दादाकडेच थांबते, उद्या येईन. तिला पण घरी करमत नव्हते म्हणून ती पण सारखी विचारत होती कधी येणार कधी येणार म्हणून. तर मला तिला पण घेऊन जायची इच्छा होती, पण म्हटलं जाऊ द्या, दोघा मुलांना कशी घेऊन जाणार, अजून ट्रेनमध्ये ट्रॅव्हलिंग आणि सगळंच मग. आणि तिचंही ट्युशन होतं, तर मग त्याला म्हटलं ॲबसेंटी नको म्हणून मग मी तिला घरीच ठेवून गेली. आणि आपण कसं घरी ना घरी असतो आणि कधीतरी मग असं घराच्या कामातून काही कामानिमित्त का असेना आपण बाहेर पडलो की जरा माइंड फ्रेश होतं. तर तसं मुलांनाही बाहेर घेऊन गेलं की त्यांचंही माइंड फ्रेश होतं आणि थोडे बाहेर खेळले बागडले की त्यांनाही बरं वाटतं. तर दीक्षूला पण घेऊन जायची इच्छा होती, नाही आणलं, म्हटलं थांब नंतर मग तुला मी एखाद दिवस घेऊन जाईन असं मग सांगितलं. खरं सांगू तर मला इकडचं खूपच छान असं वातावरण म्हणजे वाटलं.
रस्ते पण खूप छान आणि सिटी असली तरी पण खूप छान असं वातावरण. आम्ही गार्डनला येताना चालत येत होतो, तर रस्त्याला खूप छान असं वाटलं मला. मी म्हणजे पहिल्यांदा बघितलं असेल म्हणून की काय माहीत नाही, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो, पण मला तरी पण खूप छान असं वाटलं. म्हणजे रस्ता पण मस्त, फुटपाथने चालताना पण मस्त वाटलं आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं आणि सावली सावली असं वातावरण बघून, म्हणजे असं सिटी आहे तरी पूर्ण हिरवळसारखं वाटलं आणि मनाला खूप भारी वाटलं ते बघून. तर प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण मला वाटलं की छान आहे असं वाटलं मला. आणि शहरामध्ये कसं गावाकडे एवढ्या सुविधा नसतात तेवढ्या सिटीमध्ये उलट जास्त असतात. रोडच्या पण असो, रोडच्या सुविधा किंवा बसच्या सुविधा, बस पण खूप असतात सिटीमध्ये आणि चांगल्या असतात. आपल्या गावाकडल्या बसेस कसे असतात ते प्रत्येकाला माहितीच आहेत आणि खरंच चांगलं वाटलं मला. सो असो, तर आमच्या इकडे चाललं होतं फोटोशूट. तर इकडे आम्ही सगळ्याजणी एकत्र आलो होतो, म्हणून इकडे आमचं फोटोशूट चालू होतं. आणि सगळ्या मुली एकत्र आल्या की असंच असतं, फोटोशूट चालूच असतं आपलं. तर खूप छान वाटलं मला इथलं हे गार्डन आणि वातावरण पण खूप छान आहे. म्हणजे मुलांनाही खेळायला आणि आपल्यासाठीही निवांत अशी जागा. वातावरण मला खूप छान वाटलं, निवांत असं होतं. आणि बाबूची इकडे खूप मस्ती चालली होती, म्हणजे खूप खेळत होता तो मावशीसोबत, गोलूसोबत आणि दीदी होत्या त्यांच्यासोबत. बॅट बॉल दादा वहिनी घेऊनच आले होते सोबत, तर मग ते बॅट बॉल घेऊनच खेळत होते आम्ही. आणि मुलांनी खूप मस्त मज्जा केली. आम्ही पण त्यांच्यासोबत खूप छान वेळ घालवला आणि खूप छान असा आजचा दिवस गेला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप असा छान वेळ घालवून आम्ही घरी आलो आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच निघायचं होतं घरी. तर आम्ही सकाळीच निघाले. सकाळी वहिनीने आमच्यासाठी चहा नाश्ता बनवला, तो घेतला आणि आम्ही सगळेजण निघालो. त्या दोन मुली आहेत त्यांना पण सोबत घेऊनच निघाले, त्यांना पण घरी यायचं होतं. मग आम्ही बस पकडायला गेलो आणि आम्ही बोरिवली स्टेशन बस पकडली आणि बसमध्ये आमचा प्रवास चालू झाला. आणि खूप छान वातावरण वाटत होतं सकाळचं मॉर्निंग. आम्ही बसचा प्रवास करत करत निघालो आणि आम्ही येऊन पोचलो बोरिवली स्टेशनला. नंतर तिथं थोडा वेळ बसले आणि पकडले आम्ही डहाणू स्टेशन.
तर असा होता आमचा प्रवास. कसा वाटला तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान वातावरणही वाटलं आणि तर गार्डनमधलं छान असं वातावरण, मुलांची मस्ती आणि आमच्या परत घरी यायचा परतीचा प्रवास, असा होता आमचा दिवस. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बोरिवलीवरून आम्ही निघालोय आणि आता येऊन पोचलोय जवळजवळ डहाणूच्या. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तर भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. आता आम्ही येऊन पोचलोय जवळच. तर भेटूया पुन्हा. चला, बाय.